नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सायबर चौकात पुन्हा दोन भीषण अपघात. दोनच दिवसापूर्वी सायबर चौकाजवळ झालेल्या अपघाताची घटना ताजी असतानाच त्याच ठिकाणापासून दोन्ही बाजूला अवघ्या शंभर मीटर अंतरावर शुक्रवारी दिनांक बारा रोजी रात्री पुन्हा दोन भीषण अपघात झाले. एका घटनेत रस्ता दुभाजकाला चारचाकी धडकून तिचा चक्काचूर झाला, तर दुसऱ्या घटनेत चारचाकीने अन्य एका चारचाकी व दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोघेजण जखमी झाले. शुक्रवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास राजाराम महाविद्यालय ते सायबर चौक या दरम्यान चारचाकी एम एच शून्य नऊ जी यू एकोणसाठ चाळीसचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगात सायबर चौकाकडे येणाऱ्या या चार चाकीवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि दुभाजकाला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर त्याच वेगाने चारचाकी सुमारे पंधरा फूट उंच उडून दुभाजकामध्ये असलेल्या हायमास्टच्या खांबावर आदळली आणि त्याच बाजूला मात्र विरुद्ध दिशेला तोंड करून उलटली. हा अपघात इतका भीषण होता की या चार चाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला. यामधील चालक जखमी झाला. त्याला कारमधून बाहेर काढून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघात इतका भीषण होता की दुभाजकाच्या कटड्याचा भाग, कारचे पार्ट्स तुटून शिवाजी विद्यापीठाकडे जाणाऱ्या विरुद्ध बाजूच्या रस्त्यावर पडले होते. हायमास्टच्या खांबाला चारचाकी धडकली, तो खांबही निम्म्याहून अक्षरशः वाकला. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. अपघाताची ही घटना ताजी असतानाच काही वेळातच राजारामपुरी ते सायबर चौक मार्गावर दत्त दुग्धालयासमोर एका भरधाव चारचाकी एम एच शून्य नऊ डी ए एक्क्याण्णव त्र्याण्णवने दुचाकीला चुकवताना रस्त्यावर थांबलेल्या एका चारचाकी एम एच शून्य नऊ सी एम शून्य पाच शून्य तीनला धडक दिली. यानंतर कारची त्या दुचाकी एम एच दहा सी सी एक्क्याण्णव शहात्तरलाही धडक बसली. चारचाकीचा वेग इतका होता की धडक दिल्यानंतर या चारचाकीतल्या दोन्ही एअरबॅग उघडल्या. त्याचबरोबर कार दुभाजकाला जाऊन धडकल्याने तिचाही चक्काचूर झाला आणि ती विरुद्ध दिशेला तोंड करून उभी राहिली. ही धडक इतकी भीषण होती की ज्या चारचाकीला धडक बसली तिचे मागचे चाक निखळून बाजूला जाऊन पडले. या दोन्ही अपघाताची नोंद करण्याचे काम राजारामपुरी पोलिसात रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.